आज ना सुवीरला मी चहा दूध देत नाही. आज सकाळपासून आजपासूनच ॲपल ज्यूस देणार आहे. त्यासाठी मी इथं ॲपल घेतले. ॲपलची साल काढून घेतली आणि असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता हे तुकडे मिक्सरच्या भांड्यात घालणार आणि त्यात थोडंसं दूध घालणार आहे. तर मी इथं घालते दूध आणि थोडीशी साखर घालणार आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि सुवीरच्या ग्लासमध्ये आता ओतणार आहे. आता बघूया त्याला आवडते का. आता मी हे त्याच्या ग्लासमध्ये ओतून माझं झालेलं आहे. तर सुवीरला आवडते का बघूया. अरे वा, सुवीरला आवडलं. आता मी इथे करत आहे पुदिन्याचा रस करायचा होता म्हणून मी इथे पुदिना चेचायला घेतला. आज नाश्त्याला पोहे बनवले होते. दुपारी भांडी दोन मी अशी मोठी मोठी मोठ्या जाळ्यात ठेवली होती. पटकन आता हे उचलता येतात आणि छोटी छोटी ते नवीन आणलेल्या बकेटमध्ये ठेवले होते. आता कसं जास्त वेळ शोधायला लागत नाही. हे मोठ्या जाळ्यात बारकी बारकी खाली जाऊन बसायचे, लगेच चमचा काय तर लागलं की नाही हुडकत बसायला लागत होतं. आता हे असं पटकन हातात येतं, शोधत बसायला लागत नाही. आता मी हे मटकी आणि हरभरा भिजत घातले आहे. परवा मी बाजारात आणलेले मटकी खूप वास मारत होते. म्हणलं आता हे आपण घरातच करावं म्हणून मी मटकी 2-4 तास भिजत घातली होती. नंतर असं एका रुमालमध्ये तिला काढून घेतलं आणि तिला आता हा रुमाल बांधून ठेवला, रुमालात हे बांधून ठेवलं आणि एका पातेल्यात ते ठेवून झाकून दिलं. आता ह्याला सकाळी सकाळी मोड येतील. आता बघा सकाळी हे ह्याला जरा जरा मोड आलेले आहे. बाजारात किती दिवसाचे असतात काय माहीत, किती खूप वास मारत होते ते. आता हे मी मेशोवरनं साडी मागवली होती. तो मेशोचा माणूस एक तास फोन करत होता, पण सुवीर मोबाईल बघत होता. पण तो मोबाईल त्याचा फोन उचलला नाही म्हणून परत गेला नाही, तो घरापर्यंत द्यायला आला. गेल्या वेळी मी पार्सल मागवलं होतं, फोन रिसीव केला नाही तर तो पार्सलवाला घेऊन गेला होता. मग एक्स्ट्रा पैसे देऊन आम्ही परत मागवलं होतं. पण ही अशी साडी आली आहे मीशोवरून.